भेटत नाही. कधी कधी पंक्ती मागे पुढे होतात, पण चालायला बघा, गावामध्ये 1 किलोमीटर पाय म्हटलं की थकवा जाणवतो. पण माझ्या ज्ञानोबरायांच्या सोहळ्यामध्ये, माझ्या शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या सोहळ्यामध्ये, माझ्या ब्रह्मचित्तला आदिशक्ती मुक्ताबाई महाराजांच्या सोहळ्यामध्ये चालून बघा, थकवाच येत नाही महाराज. आणि कितीही थकवा आला बघा, ज्यावेळेला आपण पंढरपुरामध्ये जातो, पंढरपूरमध्ये गेल्याच्या नंतर जेव्हा पंढरपूरची प्रदक्षिणा करण्या अगोदर चंद्रभागा माऊलीमध्ये आपण सर्वजण स्नान करत असतो. जे वारकरी पायी जातात, गाडीनं गेलेला वारकरी, गाडीत बसून गेलेला वारकरी चंद्रभागेमध्ये स्नान केलं की त्याला जरा बुखार येते, त्याला जरा सर्दी होते. पण जो आमचा वारकरी 15-20 दिवस महाराज पायी जातो, पायी गेलेला आमचा वारकरी ज्या वेळेला चंद्रभागा माऊलीमध्ये स्नान करण्यासाठी जातात ना महाराज, एवढे पाय थकतात की दोन पाऊलही पुढे टाकण्याची इच्छा राहत नाही, एनर्जी राहत नाही. पण एकदा की माझ्या चंद्रभागा माऊलीमध्ये स्नान केलं, एक डुबकी मारली चंद्रभागा माऊलीमध्ये आणि आचमन केलं की महाराज 10-5 सलाईन लावल्याची एनर्जी तिथं आम्हाला निर्माण होते महाराज. ही ताकद ही त्या 15 दिवसाच्या तपाची आहे, त्या नामचिंतनाची आहे. मग ती ताकद कुठून येते? करतो ना करतो अन्यथा करतो शक्ती याला म्हटलं गेलं महाराज. कारण आम्ही संतांच्या सोहळ्यामध्ये चालतो, संतांच्या बरोबर चालतो. कारण संत आणि भगवंत वेगळे नाही आहे. देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. आता काय म्हणतील, देवाच्या बाबतीत जर विचार केला तर कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती असणारा भगवान परमात्मा. कर्तुम शक्ती आहे, अकर्तुम शक्ती आहे, अन्यथा कर्तुम शक्ती देवाकडे आहे. मग संतांकडे या शक्ती आहेत का? कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम या शक्ती संतांकडे आहेत का? निश्चित आहे बाबांनो. विठाल विठाल. पूजनीय बाबाजींचं या ठिकाणी आगमन झाले. मला परिचय नाही, पण एक भगवा दुसऱ्या भगव्याला वंदन केल्याशिवाय राहत नाही महाराज. आमच्याकडे वयाचा विचार नाही केला जात.
विशुद्धानंद महाराज.
आदरणीय पूजनीय वंदनीय स्वामी विशुद्धानंद सरस्वतीजी, पूजनीय बाबाजींचं या ठिकाणी आगमन झालं. बाबाजींच्या चरणी दंड प्रणाम. ओम नमो नारायण. अगदी उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शुने लाभ पद्मनाभ जोडियेला. आता विषय संतांचा चालू होता आपला. भगवंताच्या बाबतीत विचार केला. आपण कुठे आलो होतो? देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. संतांच्या बाबतीत विचार केला आणि देवाच्या बाबतीत. मग तुम्ही म्हणताल देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देवाकडे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती आहे, मग त्या संतांकडे आहेत का? निश्चित आहेत. पुरावा देऊ का तुम्हाला? आमच्याकडे माणसं म्हणतात पुरावा नसेल तर महाराज पुरावा, पुरावा नसेल तर महाराज पुरावा, म्हणजे खट्टा करावा आणि त्यात पुरावा, आणि पुराव्याशिवाय महाराजांनीही बोलू नये. हा? तर बघा पुरावा सांगेल. भगवंताकडे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती कोणती आहेत? तर बघा तुम्ही मर्यादा पुरुषोत्तमाची कथा या ठिकाणी श्रवण करत आहात, दिव्य कथा या ठिकाणी श्रवण करत आहात. तर मर्यादा पुरुषोत्तमाच्या बाबतीत जर विचार केला तर कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती कोणत्या होत्या? कर्तुम शक्तीच्या बाबतीत जर विचार केला तर मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्रजीच्या पदस्पर्शाने शिळेचा उद्धार व्हावा ही माझ्या मर्यादा पुरुषोत्तमाची कर्तुम शक्ती. आता अकर्तुम शक्ती 33 कोटी देवता ज्या रावणाच्या बंदीखान्यात आहे, त्या रावणाच्या बंदीखान्यात, त्या रावणाच्या लंकेमध्ये रामप्रभूच्या गैरहजेरीमध्ये हनुमानजींनी जाऊन रावणाची दाढी मिशी जाळून यावी ही माझ्या मर्यादा पुरुषोत्तमाची अकर्तुम शक्ती. आणि अन्यथा कर्तुम शक्ती कोणती म्हणाल तर 33 कोटी देवता ज्याच्या बंदीखान्यात आहे, ज्याच्या जेलमध्ये आहे, त्या रावणाला परमपदाला पोचवावं ही माझ्या प्रभूची अन्यथा कर्तुम शक्ती. मग या शक्ती संतांमध्ये आहेत का? तर सांगून जाईल, विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी या समाजाला दिली ही माझ्या ज्ञानोबारायांची कर्तुम शक्ती. अकर्तुम शक्ती रेड्यामुखी वेद बोलविला.
रड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबाराया माझा. ही माझी ज्ञानोबारायांची अकर्तुम शक्ती आणि अन्यथा कर्तुम शक्ती म्हणाल तर माझ्या ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याला विश्वाच्या मालकाच्या डोळ्यात पाणी यावं ही अन्यथा कर्तुम शक्ती होती माझ्या ज्ञानोबारायांकडे महाराज. कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती असणारे ज्ञानोबाराया तुकोबारायांकडे चला. तुकोबारायांनी गाथा निर्माण करावा ही माझ्या तुकोबारायांची कर्तुम शक्ती. जळी दगडा सहित वया जैशा तारे येल्या लाया ही माझ्या तुकोबारायांची अकर्तुम शक्ती.
उदका माझी बया.
उदका माझी वया ठेवुनी कोरड्या दाखवणी रोकड्या विश्वजना नव्हे हा सामान्य महिमा संतांचा, तर ही माझ्या तुकोबारायांची अकर्तुम शक्ती आणि माझे तुकोबाराया सदेह वैकुंठाला जावे ही माझ्या तुकोबारायांची अन्यथा कर्तुम शक्ती. बाबांनो, आता स्त्री संतांकडे चला. स्त्री संत जनाबाई, माझ्या जनाबाईंनी त्यांच्या मुखारविंदातनं काही अभंग निघावे ती माझ्या जनाबाईची कर्तुम शक्ती होती. अकर्तुम शक्ती कोणती? तर जनाबाई सोबत देवानं दळण दळावं ही जनाबाईची अकर्तुम शक्ती. आणि अन्यथा कर्तुम शक्ती म्हणाल कोणती म्हणाल तर कोणती होती? एक दिवशी प्रकार काय झाला, जनी संगी दळू लागला, जनी म्हणत सेवो विला. जनी म्हणत सेवो विला, ऐकून देव दंग झाला, नाही शुद्धी राहिली त्याला, प्रातःकाळ समय झाला. पाहून देव दचकला, पुजारी येतील पूजेला, मी नाही.
श्लोक रंगला, होईल मोहाट सर्व लोकाला. असा विचार करून मनाला देव गडबडीने निघाला. तेवढ्यात प्रकार काय झाला, शालू आणि हर विसरला. घेऊन वाकळ जनीची मंदिरी नटला राम राम राम. घेऊन वाकळ जनीची मंदिरी नटला राम राम राम. पुजाऱ्याने उघडले द्वार, पाहिला रुक्मिणीवर, नाही शालू जोडी आणि हार. अंगावर जनीची वाकळ राम राम राम, जनीची वाकळ राम राम राम. अंगावर जनीची वाकळ आहे. तपास झाला आणि तपासाअंती कळालं ही जनाबाईची गोदडी आहे. देवाची विटंबना लोकांनी म्हणावं, पण ती विटंबना जनाबाईने केलीच नव्हती. काय तप असेल, काय त्याग असेल आणि काय जीवन पवित्र असेल, आणि आमचा नमस्कार देव स्वीकार करत नाही. माझ्या जनाबाईची 17 ठिकाणी ठिगळं लावलेली गोदडी देवानं अंगावर घ्यावी. काय ती गोदडी पवित्र असेल महाराज. पुजाऱ्याने उघडले द्वार, पाहिला रुक्मिणीवर, नाही शालू जोडे आणि हर. अंगावर जनीची वाकळ राम राम राम, जनीची वाकळ राम राम राम. जनीची वाकळ तपास लागला आणि राजदूतानं फरमान काढलं, याच्यावर एकच शिक्षा, याला सुळावर देण्यात यावं. सुळ तो रोविला चंद्रभागेच्या.